हे गाईज, नमस्कार सगळ्यांना. कशा आहात सगळे? पायल प्रतीक व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. गाईज, आज मी प्रतीक शिवाय व्लॉग स्टार्ट करते, तर आल्यावरती मला तर परत काहीतरी बोलेलच, तर ठीक आहे, मी ऐकून घेईन, कारण की त्याला सोडून करते, कारण तो गेला मार्केटिंगला सकाळी लवकर उठून आणि आता वाजले ते नऊ आणि माझे सगळे कामं झाले, ते कपडे वाळत टाकूनसुद्धा झाले ते, म्हणजे फक्त प्रतीक आल्यावरती त्याला जेवण बनवायचं आहे आणि खाली जायचं आहे, खालचं आवरायचं आहे. म्हणजे वरचे जेवढे कामं आहेत तेवढे माझे झाले ते लवकर, आणि आता फक्त खालचे कामं राहिले आहेत, स्वयंपाक वगैरे. तर आता मी जाते आणि स्वयंपाकाची तयारी करते. सो चला लवकर खाली जाऊ आपण. चहा नाही पिले, पाणी नाही पिले, ते पण प्यायचं आहे. आणि प्रतीक आल्यावरती आपण बोलूया. आणि आज मी प्रतीकवर करणार आहे प्रँकचा बदला. आज मी प्रतीककडून त्या झोलो चिपच्या प्रँकचा बदला घेणार आहे आणि तो खूप डेंजर, त्याला ह्याच्या ह्याचा अंदाजा पण नाही आहे की मी काय करणार आहे. मी फक्त वाट बघते की कधी आज कधी मला टाईम भेटतो तसं करायला. तर तुम्हाला व्लॉगमध्ये दिसेलच मी काय करणार आहे. तर व्लॉग कंटिन्यू बघा, अजिबात स्किप करू नका काही. चला आपण खाली जाऊ आता. सोन
काय आलं?
मार्केटिंगचे कपडे पावसाळ्यात
ते बहीण देणार म्हणून विचार तिला फोन करून.
कुठं?
रेनकोट फाटला मगाशी तो, गाडीत अडकला.
अरे हम्म, कसं काय नवीन येणार आहे म्हणून हा फाटलाय. कळत कळतंय का तुला?
कुठं आलाय अजून?
येणार आहे ना पण. काय मग लगेच नाश्ता करतोय ना?
नाही आहे, मला जायचंय मार्केटिंगला आता.
मग हे नाही करणार आहे आंघोळ? आंघोळ नाही करते? सोनू पाणी लावलेलं आहे, फक्त बटन दाबायचं बाकी आहे. नाही होत, पप्पाचा अजून नाश्ता राहिलाय.
अरे एक लाईन टाकायची अजून, एक लाईन कुठं?
ऐक ना, इकडे ना एक मिनिट, मला काहीतरी विचारायचंय तुला.
काय
ऐक ना, तू सकाळी लवकर उठला होता ना, म्हणजे सहा पन्नासचा अलार्म लावला होता ना, बरोबर ना? आणि मग तू अलार्म बंद करून परत का झोपला होता? मला झोपलेलं बघून ना, खरं सांग.
नाही सर, उठलो होतो मी आणि उठून मग बाथरूमला बिथरूमला गेलो.
हा मला माहिती होतं, बाथरूमला वगैरे जाऊन आला, एक तू फोनवर बोलला. हा
फोनवर नाही बोललो. नंतर लक्षात आलं माझ्या की मला माल आणायचं जाऊन, माल नाही आहे, लवकर जाऊन काय करू, म्हणून आठ वाजेपर्यंत थांबलो. तिथे गेलो,
थांबलो ना आठ वाजेपर्यंत झोपलो मन.
हां तिथे गेलो साडेआठला दुकान बंद होतं.
अरे देवा,
मोबाईलमध्ये बॅलन्स नाही, काय नाही काय नाही.
कसं काय?
थांबलो तिथंच पंधरा मिनिटं वाट बघत, म्हणून उशीर आला.
बापरे,
तो माणूस आलाच नव्हता तिथं. बॅलन्स टाक फोनमध्ये माझ्या पहिला.
रिचार्ज टाक ना. हो तिथं मोबाईल आहे, घे आणि टाक.
कुठं मोबाईल आहे? मोबाईल समोर आहे.
काय बाबा बजेट झाले बाबा.
बधीर झालो आम्ही सगळे. या गाईज, चहा प्यायला मी ब्लॅक टी पिती आता, आणि ब्लॅक टी काळा चहा, लय इंग्लिश नाही मारत ऐका. तर मला तुम्हाला काय सांगायचं होतं की मी प्रतीकवरती असं खूप असा मोठा काय ब्लॉग नाही घेणार आहे, म्हणजे खूप मोठा असा काय ब्लॉग म्हणजे नाही का सेपरेट नाही करणार त्याचा प्रँकचा, ह्याच्यातच ती फुटेज म्हणजे ह्या ह्याच ब्लॉगमध्ये ते करणार आहे आपण. तर मी काय करणार आहे ते तुम्हाला थोड्याच वेळात सांगते, पण त्याची मी थोडीशी तयारी करते आधी. या मंडळी नाश्ता करायला आता आमचा नाश्ता चाललाय आणि प्रतीक आता आता बघा किती वाजलेत.
तुझा झालाय
हो जस्टच झालाय, आता बघा किती वाजलेत.
बारा.
आणि आत्ताशी मार्केटिंगवरनं येऊन प्रतीकने आंघोळ करून आत्ता नाश्ता करायला घेतले.
येस, तर गाईचे नाश्ता करायला मी आता मार्केटिंगला मला यायला वाजतील तीन.
हम्म
तिथनं पुढे आपला ब्लॉग होईल स्टार्ट. बाकी तोपर्यंत पाहिलं काय काम करते काय करते घरात तुम्ही ते बघा.
नाही मी बाहेर जाणार जरा मार्केटमध्ये शॉपिंग करायला.
कशाला पैसे नाही पाणी पैसे काय तुम्ही पैसे.
पैसे नाहीत, पाणी तर आहे.
हां पाणी पी वाटलंस,
तू म्हणला पैसे नाही पाणी नाही, पाणी आहे पैसे नाहीत, तरी तरी पण मी जाणार आहे ना, जाणार आहे मी.
पाणी पी ना मग. ए भाई मेरे
तर मी गेले होते चिकन आणायला आणि आणली केळी आणि प्रतीकसाठी आणली एक कॅडबरी. आता मी चालली परत घरी. तर गाईज मी गेले होते म्हणजे आता तुम्हाला कसं सांगू, चिकन आणायला गेलते आणि खूप लांब गेलते, पण जिथं गेलते तिथं मला ब्लॉग शूट करायला खूप लाज वाटत होती, कारण की एकटी होते ना त्याच्यामुळे. प्रतीकसोबत असं तर काही नाही, मी बिंदास करते, पण नवीन इथं सगळं नवीन आहे ना माझ्यासाठी, त्याच्यामुळे मला खूप जास्त लाज वाटत होती. आणि आले मी सामान घेऊन. चला आता जाऊ घरी. तर गाईज बिचारा सात वाजता गेलेला प्रतीक, आता वाजले होते चार आणि चार वाजता आलाय. तुम्ही विचार करा, म्हणजे दहा वाजता नाही, दहा नाही किती, साडे दहाला साडे दहाला घरी आला होता. आंघोळ केली, नाश्ता केला आणि अकरा वाजता परत गेला. अकरा वाजता गेला, आत्ता आला चार वाजता, चार वाजले आता. म्हणजे एवढं वेळ प्रतीक कंटिन्यू मार्केटिंग करत होता आणि गाडी चालवत होता. आणि मी त्याला कॅडबरी आणली होती, तर मी म्हणलं की आता आल्या आल्या त्याला कॅडबरी द्यावं जरा चांगलं नाही का, मूड चांगला होईल. तर सरांनी काय केलं, खाली फ्रीजमध्ये ठेवली होती ना मी कॅडबरी, तर त्यांनी माझ्या आधी ऑलरेडी फोडून खाऊन <laughs> मोकळे झाले होते. मी म्हणलं मी देईन तुला कॅडबरी, तर तू स्वतः खाल्ली. सरप्राईज होतं ना ते, छोटं छोटं सरप्राईज.
सरपंच माझ्या जागेत होतं, काय करणार
पण आज लय दमलाय प्रतीक, खूप म्हणजे खूपच जास्त. आता माहित नाही आम्ही व्हिडिओ करणार आहे का नाही.
करणार आहे करायची सात आठ जाणार आहे.
करणार आहे.
आता व्हिडिओ करायचे आम्हाला थोड्याशा. आणि आज मी प्रतीकसाठी तीन वेगळ्या डिश बनवणार आहे. <laughs>
देवा, हे देवा, चुकून माझ्या खाण्याने काय मला झालं तर मला वाचव. एक नाही, आज तीन तीन मेन्यू आहे माझ्यासाठी.
तुझ्या आवडीची डिश बनवणार आहे.
चिकन सिक्स्टी फाय.
म्हणजे चिकनच डिश असणार आहे तीन.
काय बिर्याणी? हा, मग हे सोडून काय आवडायचं नाही आपल्याला?
चिकन नाही आवडत?
चिकन आवडतं ना.
मग चिकनच्या डिश बनवणार आहे ना तीन वेगवेगळ्या.
कबाब.
नाही, नॉर्मल आहेत, नॉर्मल जेवणाच्या डिश असतात त्या तशा. नाही काय होणार, नको काळजी करू.
हे लॉर्ड, हे लॉर्ड.
ते शायनिंग मारायला लागलाय. चला आता पाणी आलं आलंय आत्ताच आमच्या इथं. पाणी भरून घेतलं. आज खूप दिवसांनी मी पाणी भरलंय, नाहीतर मग आमचे पप्पा पाणी भरतात, नाहीतर मम्मी.
खूप इथं तर नाही भरलं. खोटं नको सांगायचं, खोटं अजिबात नाही सांगायचं. इकडे बरं कॅमेरा. कॅडबरी द्यायला खाली आली होती आणि तेवढ्यात पाणी आलं.
मी ना ह्याला कॅडबरीचं कॅडबरी द्यायला खाली गेले होते आणि तेवढ्यात पाणी आलं. मला असला राग आला ना, असं वाटलं मी उगाच खाली आले, आता पाणी भरावं लागेल मला. मग काय भरलं बळा बळा पाणी, काय करू आता.
चालू आहे इंसान.
कुठे कॅडबरी कुठे?
काय मी काय
दे की थोडीशी मग मला. सगळे एकटे एकटं खातोय की.
खा खाल्ली की तू एक?
एकच तर घेतली मी, एकच तुकडा घेतला त्यातला.
लय झालं. कोणाला आणली होती तू?
तुला आणली, पण मी पण तुझी बायको आहे, मला पण द्यायला पाहिजे ना.
संपला विषय. तिथंच विषय संपला. कोणाला आणली तू?
तुला आणली होती, दोघांना आणली होती, दोघांना दोघांना दोघांना.
संपला विषय. कोणाला आणली तू? कोणाला आणली तू? कोणाला आणली तू? कोणाला आणली तू?
दे एक तुकडा.
खरं सांगायचं, कोणाला आणली तू?
तुला आणली होती पण प्लीज एक तुकडा दे.
हा, संपला विषय.
मी इथून पुढे नाही आणणार तुला कधीच, बघ मग.
तुला आणावी लागणार.
आनंद आहे.
हा,
I love you.
मी कसं आयला बोलू? तू खा ना.
एक कैडबरी के टुकड़े की कीमत तुम क्या जानो प्रतीक बाबू.
मैं जानता हूँ, इसलिए देता, देता नहीं किसी को.
चुप बैठो, पादरे बाता मत करो.
तू चुप बैठ.
ये कैडबरी खाती हूँ अभी.
तू हगरी बात मत कर.
चुप बैठ.
तू चुप बैठ, शांति से बैठने तो वीडियो करने का मेरे को आधे घंटे बाद शांति, आधा घंटा शांति चाहिए मुझे, पूरा शांति चाहिए.
ठीक है, शांति कर, चल आइश कर, चल आइश कर. ठीक है, पूरा शांति.
बाहर निकल जा.
मैं जाऊँ बाहर?
हाँ,
ठीक है, मैं मेरे मायके जाऊंगी.
मुझे पायल नहीं चाहिए, मुझे शांति चाहिए.
माँ शांति पे है, हम्म शांति चाहिए,
शांति चाहिए मुझे.
पायल नहीं चाहिए.
पायल बजती है बहुत चन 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 चन.
कौन शांति, कौन शांति, शांति कौन?
पायल बजती है बहुत, शांति नहीं बजती. शांति शांति रहती है. पायल के साथ चलेगा तो बजती है,
मैं हुई ऐसी चीज ना जो हर टाइम बजूंगी और तेरे को शांति नहीं दूंगी, हमेशा बजू.
इसलिए बाहर जाओ. शांति, अब शांति, शांति को भेजो.
शांति को भेजू, शांति को भेजू. हम्म मार मार के आलू भुर्जी बनाऊंगी, समझे ना, समझा ना?
चल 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 निघ.
चल चल चल, बाप को मत सिखा, चल.
कोण बाप?
मेरे को मत सिखा, मैं तेरा बाप हूँ, समझा? समझा ना, समजला ना? त्याच्यातच राहायचं, कळलं ना?
गाईच तर तिने सायन्स नाही, तिने कॉमर्स केलंय. तिला बायोलॉजिकल ती बोलू शकत नाही.
चुप बैठ, चल चल, बाप को मत सिखा, चल रे चल.
एखाद्या वेळेस आई म्हणले तर ठीक असतं, बाप कुठून म्हणणार आहे तू?
तेरा बाप हूँ मैं, समझा ना?
चल चल
बाप तो बाप रहेगा.
आपल्याकडे घे पटपट चल.
प्रतीकने दिलेत मला पैसे, बोलला जे तुला आणायचं ते घेऊन ये. मी म्हटलं ठीक आहे चल, दिलेत तर कशाला मी परत देऊ ना, घेऊन ठेवते माझ्याकडंच, बरोबर ना? मस्तपैकी जाते थोड्या वेळाने आणि मस्त शॉपिंग करून येते. आणि आता लवकर आवडते आवडते, नाही तर मग परत मला ओरडा खावा लागेल. मी आले किचनमध्ये आणि आता वाजले ते सहा, सहाच वाजलेत ना. हम्म. तर माझ्या स्वयंपाकाला आता मी तयारी केली आणि आज मला जास्त मेनू मोठा बनवायचा आहे, त्याच्यामुळे मी लवकर स्वयंपाकाला तयार केली. आणि ह्या माशा मला इतक्या वैताग देते तर मी काय करू. तर इथं माझं चिकन शिजतंय, जे मी थांबा दाखवते. हे माझं चिकन शिजतंय जे रस्स्याचं आहे त्याचं, आणि हे चिकन मी मॅरिनेट केलंय. हे बघा, हे आहे आपलं चिकन सुकाचं चिकन, ते मॅरिनेट केले. अजून कलेजी पण आहे, ती पण मॅरिनेट करायची, पण त्याच्या आधी मी पिते आता चहा, कारण आमचं झालं आहे चहाचा टायमिंग. तर हे बघा, सोनू पितो चहा, पप्पाचा तर चहा पिऊन झालाय. पप्पाने आता जस्ट ढेकर दिलाय चहा पिऊन, पप्पाचा चहा जिरला पण येतो. तर मी पण चहा पिते आता आणि परत जाते किचन मध्ये. सोनवार नको, आमच्या इथं आली एक छोटं पाल्याचं पिल्लू आणि गेलं गेलं पळून गेलं गेलं गेलं, ताटावर बसले, दिसलं का बघा ती कशी उड्या मारते.
तिकडं कसं काय गेलं?
अरे ते उडत तुला दिसणार पण नाही, ते ते असलं पळतंय. एक तास झाला. अहो पप्पा किचनच्या बेसिन मध्ये आहे. हो, आणि ती कोणाच्या बापाला ऐकत नाही ती पाल्याचं पिल्लू आहे तर एवढं एवढूस, पण एकदम शार्प आहे. मी तर म्हणते जाऊन दे सोनू, ते जायचंय कुठे ते जाईन.
कुठं जाईल ना जेवणार, विष सोडून जाईल आपले, येईल आपल्याला विष बाधा.
नाही जायचं, पिल्लू आहे, नाही होत त्याला काय.
हो
सगळं झाकून ठेवलंय मी. ती तिच्या मम्मी पप्पाला घेऊन येईन. हे बघा हे बघा, गेलं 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 गेलं. आणि आता आहे ना पाच मिनिटं नळ चालूच ठेव मोठा.
हो कसं वरती येते तरी पण. मोठं चालू कर आता. गेलं गेलं गेलं. अरे चिटकून बसले त्याला. हा गेलं गेलं गेलं. नाही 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 गेलं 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 गेलं.
नाही गेला अजून?
तोंडावर नाही बाबा, असं नको बघू. मोठा नळ चालू ठेव, मोठा प्रेशर नाही.
गेली का?
किती घाबरतोय. हा राहून दे त्याला, तर तू काय हात नाही लावलाय. नळ चालूच राहून दे पण हा पाच मिनिटं, आता ते परत येईल. पहिले एकदा काढलं होतं ते परत वरती आलं, आता चालूच राहून दे बाबा, नाही तर आधीच माझा मोठा बेत चाललाय स्वयंपाकाचा आणि चुकून मी बनवलेल्या भाजीत जर गेली तर मी प्लाल रडतच बसून.
हो माहिती. कोंबडी प्लस प्लाल पाल.
तर मंडळी हे बघा माझं चिकन सुक्का होतंय रेडी. आणि हे बघा आपलं चिकन काय मस्त दिसतंय. अजून उकळी त्याला चांगली येसपर्यंत मी ठेवणार आहे, थोडंसं झाकून. आणि हे बघा आपलं चिकन सुक्का होतंय रेडी. आणि तिथं बघा आपला भांड्याचा ढिगारा एवढा मोठा. आता मला तो सगळा साफ करायचा आहे आणि त्याच्यानंतर मी बनवणार आहे जिरा राईस. आज मस्तपैकी जिरा राईस आणि भाकरी, आणि सोबतच मला कलेजी पण बनवायची आहे. तर चला सगळं जेवण बनवून झालं की तुम्हाला दाखवते मी. तर गाईज आज माझा आठ वाजता स्वयंपाक करून झाला होता आणि माझ्याकडे वेळ होता, कारण आम्ही नऊला जेवतो, कधी साडे नऊला जेवतो. मग म्हटलं की मी पण येणार तुझ्यासोबत. मी मागं लागून आले प्रतीक सोबत, कारण की त्याला द्यायचं होतं पनीर कस्टमरला अर्जंट. तर मी पण आले आज. चला आपण जाऊ आता परत घरी. आता आम्ही दिलंय पनीर, आता परत चाललोय घरी. तर गाईज मी आले घरी आणि हा पसारा मी असाच ठेवून गेलते. आता मला हा सगळा क्लीन करायचा आहे. तर हे बघा हे माझं सुक्कं चिकन आहे, ह्याला मी परत थोडंसं गरम करतेय. आणि आज मी बनवलाय जिरा राईस. हे बघा मस्तपैकी सुट्टा पण झालाय आणि मस्त वास येतोय. तर आज जिरा राईस आहे. ही आहे आपली कलेजी आणि ही आहे चिकनची भाजी, मस्त दिसतीये. आणि चिकन सुक्का आणि सोबत आहे भाकरी. एवढा सगळा स्वयंपाक बनवलाय मी आज आणि मला खरंच खूप चांगलं वाटतंय, कारण की जे म्हणजे मला असं वाटायचं कधी कधी एवढं सगळं मला हँडल होणार आहे का होणार आहे का, पण आज मला खूप जास्त आनंद होतोय, कारण की आता लग्न झाल्यापासनं मला सगळं मी एकटी हँडल करते आणि ते माझ्याकडनं होतंय, यार मला खूप आनंद वाटतोय. तर आता मी लगेच जेवायला घेते.
हे आजचं चिकन आणि
ही माझी चिकनी असं बोल.
बरं ठीक आहे, परत एकदा गाईस हे चिकन आणि चिकनी.
चुकून नको बोलू.
तर आज चिकन आहे आणि चिकन खातोय. मम्मी मोबाईलमध्ये बिझी आहे.
अन्य कोण येतो?
हा
अन्य कोण येतो?
नाहीत ना. तर आज राईस स्पेशल आहे आमच्याकडे.
राईस नाही, जिरा राईस.
तेच ना, नेहमी सारखं नाही आहे बा काही.
भात भात नाही आज, आज special jeera rice with my special जेवण.
हम्म. हम्म. भात नाही पण राईस आहे का नाही?
येस, जिरा राईस स्पेशल प्रतीकसाठी आज खास.
येस, राईस तुम्ही समजून घ्या. आज काहीतरी वेगळं आहे.
ही बघा guys, all thali is here. ही आहे कलेजी, हे आहे चिकन चुक्का, हे चिकन रस्सा, जिरा राईस, सॅलड आणि भाकरी. मस्त जेवण करायला या आता. इथं चाललंय सगळ्यांचं जेवण.
आता लवकरच आम्ही पण हॉटेल टाकणार आहे.
हां
आम्ही पण लवकर हॉटेल टाकणार आहे.
ठीक आहे, मी टाकून मी बनवून बनवून देईन, तुम्ही विका, ठीक आहे ना?
नाद करते का यायलाच लागतं. हा
चालेल ना?
तू थांबायला लागेल ना व्हिडिओ करायला.
हा अरे मी तर विसरलेच होते. नाही पप्पाला शिकू आपण, पप्पा तसं पण गिरेक पटून द्यायला एक नंबर आहेत.
बाबा म्हणले का नाद करते का यायलाच लागत.
<laughs> या जेवायला गाईज.
भूक
काय मी तुला म्हणलं होतं की नवऱ्याने जर बायकोला भांडी घासायला मदत केली तर नवऱ्याकडे पैसे येतात, कळलं?
मला नको आहेत पैसे,
मग तुझ्याकडे आले तर तुम्हाला देणार नको असले तर.
मला बघायचेच नाहीत पैसे ते.
मला असं तुझा राग यायला.
माझ्या पैशाचा छत्तीसचा आकडा आहे, ते माझ्याकडे कधी येत नाहीत.
बरं
तुझ्यासारखं नाही आमचं नशीब.
ठीक आहे, माझं काय नशीब नाहीये बाबा, गप्पा बस.
तुझा पैसे जुळतं, आमचं नाही जुळत.
हो असं नको म्हणू, नजर नजर लागेल.
आमच्या छत्तीसचा आकडा आहे, आला तर लगेच गायब होतात. तुमचं तुमचं पण असं आहे का सांगा मला कमेंट करून. तुमचं पैसे छत्तीसचा आकडा आहे का नाही का सांगा. पायलचा आकडा नाही.
म्हणजे त्याला असं म्हणायचं आहे की माझ्याकडे लक्ष्मी टिकते असं म्हणायचं त्याला, लक्ष्मी माता.
कोण लक्ष्मी आता ही? दुपारी शांती, आता लक्ष्मी. काय चाललंय काय तुझं नेमकं? काय चाललंय नेमकं?
सोनू.
तर भेटूया आता आपण वरती. Bye bye.
तर काय झालो आता वरती, खालचं सगळं आवरून मी आणि प्रतीक आता पिणार आहे आम्ही मसाला दूध. हे बघा मसाला दूध मस्तपैकी. आणि चिकन जिरलं नाही अजून, थोडंसं चिकन जिरलं की त्याच्यानंतर पिणार आहे असं बोलतात. प्रतीकच बोलला मला चिकनवरती दूध नसतं प्यायचं.
काय नाही बोललो मी, काय नाही बोललो सर.
खोट नको बोल.
चिकन दूध नको म्हणलं मला तुझा, असं म्हणलं.
हा तर चला, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला लाईक कमेंट शेअर करून नक्की नक्की सांगा.
प्यायचं नसतं असं काय नाही बोललो.
आणि जे मला करायचं होतं ते या ब्लॉगमध्ये झालेलं नाहीये, तर काही हरकत नाही गाईज, नवीन ब्लॉगमध्ये आपण ट्राय करू.
काय कसं होतं, काय करायचं होतं, काय?
काय नाही, ते पर्सनल होतं आमचं जरा.